हॅलो, नमस्कार. चला पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या पियुष या चॅनल मध्ये. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करतोय. आणि मिस्टर गेले आहे चिकन आणायला, ते आता येतील. आज मस्त मी चिकनची भाजी बनवणार आहे, तर व्हिडिओ बघत राहा पूर्ण. नंतर इथे बघा बाजूला गार्डन आहे मस्त लहान मुलांसाठी खेळायला.
बनायचं असेल.
म्हणजे पूर्ण काम झालंय, पण कारण की इथं बाजूला बिल्डिंग बनवत होती ना, मग ते मुलांच्या अंगावर काय पण पडलं असतं, त्याच्यामुळे बंद केलं होतं थोडा दिवस. मग आता बघ आता साफ केलंय, आता कधी चालू करणार काय माहिती ते. साफ करताय. हा साफ करताय. बघा बाजूला बिल्डिंग मस्त मोठी, इकडे पण बिल्डिंग आहे बा मस्त. इकडे गेट आहे, हा मेन गेट आहे.
मेन गेट नाही, मेन गेट पुढचं आहे.
हे बा मिस्टर पण आले आता. आमचा पिऊ पण गेला होता.
ते कसं बारा वाजता बोलायला नाही.
पिऊ, ए पिऊ इकडे बघ, नमस्कार कर, नमस्कार. ओ बापरे, नीटू बरा पडून जाशील. चला मिस्टर पण हा भाजी आणली त्यांनी आता.
चला.
हे बा माझं आता चिकन धुवून झालं, मग पाच सहा पाण्याने धुवून घेतलं स्वच्छ. आता हे चिकन आहे चिकन आहे ना असं काढून घेते मी एका कढाईमध्ये. हे बा मस्त चांगलं स्वच्छ धुवायचं तरच भाजी चांगली लागते खायला, चव लागते. कारण की आई माझ्या दोन तीन पाण्यात धुतलं ना मग त्याचा वास येतो. मी ना हे माझी सासून ते धुताना तरी पण मी डबल धुते. मी जेव्हा धुते तेव्हा वास येते, माझ्या सासून धुताना तेव्हा वास येतो. सांगते मी असं तुम्हाला. हे बघ स्वच्छ धुतले मस्त एकदम भारी. आता मी याला हळद आणि मीठ लावून ठेवते, थोडं पाच दहा मिनिटं. हे मस्त मीठ टाकते आता थोडं, थोडीशी हळद लावते, मस्त एकजूट करून घेते मस्त. हे झाकण ठेवून देते मस्त आता. आणि आता भात लावून देते पहिला कुकरला. मस्त भात टाकते याच्यामध्ये, पाणी ठेवलंय बा, पाणी ठेवलं. जसं चांगलं उकळी आली आली का मग चांगलं जुळसून टाकते.
थांब थांब.
हे कुठं चालले काय माहिती आता बाबा बेटा, कुठं चालला तो?
माझे ते केस कापून आलो. चला आधी.
येणार आहे पाहिजे.
अंधारे वाटत.
हा बरं बरं.
पिऊ बाय. लाईट गेली वाटतं पाहिजे, लावली का? हा बरं, ते बंद. बाय पिऊ बाय.
Bye bye.
आधी जे केस कापायचे ते चालले आता केस कापायला. बाबा आधी आता आता दोन्ही पण उकळून म्हणजे उकळली नाही आहे पण गरम झाले पाणी बघा. मी आता टाकते त्याच्यामध्ये तांदूळ मस्त. आता मी पाणी भातामध्ये जास्त टाकते आता सध्या, पिऊ खातो ना भात, त्याच्यामुळे पाणी जास्त टाकते मी भातामध्ये. मिस्टरांना एकदम असं भात एकदम गच गचाचं आवडत नाही, मोकळा मोकळा आवडतं, पण मी पिऊसाठी करते. मीठ टाकलं थोडं, थोडं तेल टाकते, कारण की तेल टाकलं ना मग ते पाणी ओतत नाही. कुकरचे झाकण लावलं आता बस दहा पंधरा मिनिटामध्ये होऊन जाईल आता. हे बघा भात बनवतोय, तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करून घेते, सगळं कापून घेते, भाजून घेते मस्त. आणि मसाला वाटते, भाजी शिजायला टाकायची बाकी अजून हे टाकणार. पहिले हे कापून घेते सगळं आधी, मग भाजी शिजायला टाकून दिली नंतर. हे बघा, हे सगळं कापून घेते आता, कांदे कोथिंबीर सगळं कापून घेते. हे बघा मस्त आता सगळं कापून झालंय, आता मस्त भाजून घेईल. हे बघा मी आता भाजी टाकते शिजायला, तेल टाकलं आणि तेलामध्ये पाणी टाकते थोडं दोन. हे अद्रक लसूण पेस्ट आहे पूर्ण टाकून देते मी. कांदे कांदे टाकले, चिकन टाकते आता.
आता मस्त क्लिअर दिसतंय ना, कारण मी तो कॅमेरा उलटा ठेवला होता ना, त्याच्यामुळे अंधार अंधार दिसत होता. हे बघ, आता मस्त दिसतोय. म्हणजे उलटा ठेवता ना मोबाईल असा चॅनल लावून, त्याच्यामुळे थोडा अंधार दिसतो. चला मी आता भाजी इकडे शिजते आणि मी इकडे तो कांदे भाजून घेते मस्त मसाला. भात पण झाला, कांदे पण भाजते मस्त, इकडे भाजी पण मग शिजते. आणि मसाला वाटून घेते, भाजून घेते, मग वाटते चपात्या बनवणार शेवट. पण भाजी करून घेईल. मग सगळं मसाला भाजून घेते, मग दाखवते तुम्हाला. वा बहिणींनो, आम्ही मस्त गावाला जाणार आहे, त्या तुम्हाला मस्त एकदम भारी भारी व्हिडिओ पाठवणार मस्त मी. आणि म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही गावाला जाणार मस्त, गावाचं वातावरण ते थंडी एकदम मस्त, एकदम भारी, मस्त एकदम भारी वाटेल. खरं गावाचं वातावरण कसं वेगळंच राहतं ना. इथं कसं घरामध्ये आपण कोंडायला कोंडायला सारखं राहतं दिवसभर. गावाला एकदम मस्त वातावरण, हवा मोकळी मोकळी हवा मस्त. आणि गावाला मस्त उरूस पण आहे, आम्ही उरूस मध्ये पण जाणार मस्त, त्याचा पण व्हिडिओ पाठवणार. आले का काय माहिती तिथं आले का? जाऊ आधी कटिंग केली का? आमच्या आजीने कटिंग केली.
बघा हात नाही घालायचं तोंडामध्ये.
थोडं बोलते तो हात धु.
तू का?
आमची आधीची पण कटिंग केली आणि पियूची केली होती, पण अजून परत केली बा, ती बरोबर नाही केली होती, ही नवीन केली परत. नमस्कार कर इथे, इथे बोल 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 बेटा.
नमस्कार कर.
पियू बोल सगळ्यांना बोल, नमस्कार कर, नमस्कार बोल ना बेटा.
बोल.
पियू नाचू ना,
काका, मावशी, आत्या, मामा असं बोलायचं.
बोल. थोडा बोट घालायचा नाही बेटा, सेकंद आहे मला.
आत्या बोल, मामा बोल.
शाबास. बापरे शू केली रे बाबा थंडीमध्ये. ल्या पकडायचा का उचला.
बरं चूक केली मी. किती चेट्या भरतो रे.
सांगायचं सू आली तर सांगायचं ना राजा.
सांगायचं ना बरं.
बालून.
दाखव तुझी कटिंग दाखव ना बेटा, दाखव. बघा आमची इकडं दिसत नाही, इकडे बघा मस्त आधीची पण कटिंग केली. आता तरी चेहरा चांगला दिसतोय. बापरे एवढी कटिंग वाढली होती ना, एवढा गंधा आंघोळ बाकी त्याची. सगळा मसाला भाजून झालाय, आता मस्त वाटून घेते मिक्सर मध्ये. बघा मस्त मसाला वाटून झाला आता.
त्यांना कसं भूक लागणार मावाली. काका.
मस्त भाजी हळद टाकून.
आम्ही त्यांना
आम्ही त्यांना.
ही बघ आता आपली भाजी मस्त तयार झाली बघ, मस्त किती भारी दिसते, झणझणीत चमचमीत मस्त एकदम भारी एक नंबर. आता भाजी झाली, भात झाला मस्त. आता चपात्या बनवते. चपात्या झाल्यानंतर जेवायला बसणार. या तुम्ही पण जेवायला मस्त गरम गरम. चला मग मी चपात्या बनवून घेते आता पहिला. चला मी आता मस्त भाजी झाली, सगळं झालं, आता चपात्या बनवते बघ. तवा तापून गेला मस्त, एवढा मस्त एवढा गोळा बनवून ठेवलाय. मी आता सायन्स चपात्या बनवते, सायन्स त्यांना वाढते. आता थोडस लेट झालं ना आज.
पाणी तर प्यायला पाणी ते बाप कसं
तवा पण तापून घे.
का विचार उन्हा का पाणी पैसा नाही काही आता.
चार पाच चपात्या बनवून घेते आधी, मग वाढून घेते त्यांना.
उपास पकडणार आहे.
आता आधीला भूक लागली, आधीला वाढून घेते. चपाती भेटेल लय भाजी टाकून घे. पीस पण टाकू बेटा. आमचा आधी ना पीस खातो नाही, सरळ सरळ खातो. घे. आमचा आधी बघा कसा निसर्ग सरसा खातो, पीस खातो. घे घे पीस पण खायचे बेटा, मस्त लागतं बेटा. कमाल ना. चला मी आता चपात्या बनवून घेते. बा इकडे मी चपात्या पण बनवते आणि त्यांना वाढून दिले मस्त. हे बघा सही सही चपात्या बनवते आणि सही सही वाटते. जेवायला बसले आता. त्यांना तिघांना तिघांना वाढून दिलं.
भात आला का? हो.
या तुम्ही पण जेवायला गरम गरम मस्त चिकनची भाजी खायला. पिऊ पण रडत ना, लय रडत होता, चिडचिड करत होता ना, त्याच्यामुळे लेट झालं थोडं. चला मग मी आता चपात्या पूर्ण बनवून घेते, त्यांना पण त्यांचं पण जेवण होऊन जाईल. मग आम्ही नंतर जेवणार. चला भावा बहिणी ना, आता आम्ही जेवायला बसतोय. या तुम्ही पण जेवायला मस्त.
या जेवायला जेवतोय आम्ही.
मी पण बसते आता. हे बघा चोवीचे शेंगा आणले आहेत. माझ्या मामाचा मुलगा आला होता ना, त्याने आणल्या होत्या. तेव्हा सोलते बा दाखव शेंगा. बस सोलायचे असं मग किती मस्त दाणे येतात बा. एक शेंग मध्ये एवढे दाणे आले. मस्त लागते बाई शेंगदाणा लावून करायची ना, सुकी पण मस्त लागते. नक्की करून बघा तुम्ही. नको आज नको ना.